जास्त झालं तर जीवाला मारायला कोण कोण राहिलं, मारायला कमी जास्त करून नाही राहिलं ते आता.
चल रे बाबा.
प्रश्नचिन्ह निर्माण होऊन राहिलं, कारण की जिकडे तिकडे बोंबाच बोंबा. या या भागात चोरी झाली, त्या पुऱ्यात चोरी झाली, या रोडवर चोरी झाली. नेमकं होऊन काय राहिलं शहरात? प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं लक्ष आहे कुकडे? किती भयंकर रोष आहे पोलीस बद्दल, पोलिसांबद्दल. सांगा बरं काका, तुमचं घर आहे काय?
हो.
काय चोरी कशी काय झाली सांगा.
मी अ, कृषी केंद्र संचालक आहे आणि कधी माझे दोन दुकाने इथे आहे आणि एक अ, कोकर्डा इथे आहे. माझं तिथं जाणं येणं राहते, घरी फॅमिली एकटी राहते कधी कधी आणि कधी मी राहतो सोबत. पण या भागात आता अ, मागच्या महिन्यामध्ये अ, अ, यांच्या घरी अ, हे झालं, चोरी झाली आणि अ, त्यांच्यावर हमला पण झाला डहाकेच्या इथं. आता इथून फक्त पन्नास मीटरवर ते घर आहे आ- आणि काल रात्री म्हणतात की बाजूच्या ह्याच्यात स्प्रे घेऊन अंग- अ, बेशुद्ध करायचं काम ते लोक करू राहिले असा आताच्या महिला ह्या आल्या होत्या, त्यांनी सांगितलं. तर आमचं तर फॅमिलीचं सगळं घरी मुलं मिसेस राहते, तर सुरक्षा काय आहे? उद्या जर त्यांच्यावर हमला जर झाला तर काय करणार आहे?
तुम- तुमच्या इथं चोरी झाली तेव्हा घरात कोणी होतं?
अ, तेव्हा आमची इथं कोणीच नव्हतं. हे अ, त्यांचे भाऊ अ, सागर भाऊ वाटाणे यांच्या घरी अ, रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला गेले.
किती वाजता झाली चोरी?
अ, रात्री काही त्याचा अंदाज आम्हाला माहित नाही.
तिचा अंदाज नाही आहे.
आता हे सकाळी जेव्हा वापस आली माहेरून तर तेव्हा तिला हे परिस्थिती दिसली.
तुमच्या घरी ताई रक्षाबंधनला आली, किती वाजता आली आणि चोरीचं अं, किती वा- असं वाटलं का चोरी?
काल दुपारी तीन वाजता अ, र- रक्षाबंधनासाठी आली. काल आली तर संध्याकाळी माता सोडलं जेवण करून जा. मग दहा वाजले होते. मग आता तू एक काम कर, आली तर ताची थांबून जा. पण तरी ती बोलली की दादा आमच्या कॉलनीत चोऱ्या खूप खूप वाढल्या, पोलिसांचं अजिबात लक्ष नाही आहे. पण तरी असं वाटलं बा जाऊ द्या, कधी येत नाही, आज आली थांबून जा. ते रात्रभर थांबली आणि सकाळी जेव्हा दहा वाजता येऊन पाहते तर हे पूर्ण घर फुटलेलं होतं. सोनं, पैसा, कपाट पूर्ण व्यस्त अस्तव्यस्त झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता.
काय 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 गेलं ताई घरातलं?
सोनं गेलंय सर, सत्तर ऐंशी हजाराचे कॅश गेले.
सोनं आणि कॅश.
कॅश. हम्म.
सोनं किती ग्रॅम गेलं?
वीस ग्रॅमचं मंगळसूत्र होतं, पाच दहा ग्रा- ग्रॅमचे कानातले होते.
लॅपटॉप,
लॅपटॉप होता
लॅपटॉप होते, म्हणजे टॅब होता आणि दोन मोबाईल होते.
मोबाईल.
आणि काही गोष्टी अजून
आणि जे काही राहते घरातले टॉवेल, बेडशीट ते सगळे घेऊन झाले.
आम्ही अजून हात आम्ही अजून काही हात लावलाच नाही, पाहिलंच नाही बाकीचं.
अजून काही पाहिलं नाही.
पोलीस आले होते?
पोलीस आले होते, ते पाहून गेले, म्हणजे पहिले रिपोर्ट द्या मग पाहू. आता आम्ही रिपोर्ट द्यायला चाललो आहे. काल रात्री सुद्धा इथं अशी चोरी झाली म्हणते, प्रयत्न झाला, एका घरात चार पाच लोक घुसले, त्यांनी बेहोशीचे स्प्रे वापरले, पण तिकडून तिकडचे लोक उठल्यामुळे ते तिकडनं पळाले. ही घटना काल रात्रीची आहे दोन वाजताची. आमचा असा अंदाज आहे की दोन वाजता तिथून आल्यावर होऊ शकते, हे इकडे आले असं. तर आता पोलीस प्रशासनाने यावर काहीतरी ठोस पाऊल उचलावं, अन्यथा मग आम्हाला काहीतरी करावं लागेल.
पोलीस प्रशा प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊन राहिलं. अचलपूर परतवाड्यातल्या चोरीचं प्रमाण एवढ्या ताकदनं वाढून राहिलं.
आणि हा पोलीस एरिया मेन म्हणजे मेन म्हणजे हा पूर्ण पोलीस एरिया आहे. इथं पूर्ण रिटायर पोलीस, सर्व पोलीस लोक इथं राहतात. आजूबाजूला पोलिसांचा एरिया. जर पोलिसांचा एरियात जर सेफ नसन तर सामान्य जनतेनं काय करावं, हा एक मुद्दा आणखी आहे. ते दाखवून द्या आतमध्ये सगळं दाखवून द्या.
या इकडे आतमध्ये दाखवा. आतमध्ये तसे येऊन गेले का पोलीस?
येऊन गेले इकडून इकडून दाखवून द्या ना. हे बघा. त्यांनी कोंडा फोडला.
येतो दादा.
कोंडा फोडलेला आहे.
हे नवीनच तो दोन कपडा लागता नाही. काय म्हणजे? हो ना. इकडं करावं ते.
इकडून आले का कधी?
हा?
पाय पाय
बरोबर आहे. कारण ते चुकून आता सगळं म्हणजे ओरड.
असं आहे की चोर अंदाजी चोर इथून आले असतील, कारण की हा एवढा भाग आहे, हा सहजच ओलांडू शकतात ते आणि इकडून या या रेपट्यावरून असं याच्यावरून वर आले असतील ते, असं त्यांचं म्हणणं आहे. इथले काही
गरीब असली तर काय करायचं?
हे पहा, मी काय म्हटलं, सगळ्यांनी
इथल्या काही महिला आहेत, त्या पण सांगतील. काय सांगताल, चोरी एवढ्या प्रमाणात वाढून राहिल्या, काय सांगताल?
चोरी एवढ्या प्रमाणात वाढून राहिली, याला सर्वात जास्त प्रशासन जबाबदार आहे. पेट्रोलिंगची गाडी येते, सरळ येते, मेन रोडनं जाते, नारायणपुरातून ती तेवढ्याच वेगानं वापस येते. आता कसं आम्ही वयस्कर लोक आहो, अं, जरा जागा असतो जास्त वेळ, त्याच्यामुळे आम्हाला ही रोजचं मी निरीक्षण करते. आम्ही त्या दिवशी आमच्या घरी हा विचारही केला की पेट्रोलिंगची गाडी काय करणार आहे, मेन रोडनं जाऊन ती तशीच परत येते आणि या गल्ली बोळात कुठे इथंही लपलेला असला तो काय दिसणार आहे म्हणून.
आणि ते याच्या पण सांगते मेन म्हणजे आम्ही आवाज वाजवतो, सावध व्हा.
हा हा आणि ते सायरन वाजत येते तर ते बरोबर कळतेच आलेले आहे.
सगळ्यात मेन मुद्दा हाच आहे. सायरन वाजू आवाज
इथं जरी बसलेला असला तो काहीच नाही करू शकत. याच्यासाठी कसं अं, पोलीस लोकांनी जरा गुप्ततेनं अं, त्याची हे करायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे, लक्ष ठेवायला पाहिजे. आणि या असं म्हणजे चोरी झाली, नुकसान झालं हे सोडून देऊ आपण, पण एखाद्या वेळी जीवाला काही नुकसान झालं तर काय करणार आहे? लहानशा लेकराची आई आहे ती.
बरोबर आहे की जर कधी चोर चोर कोणत्या कसा नशिळी राहते, दुसऱ्या कोणत्या गोष्टीनं राहते, घरात जर कधी अशा लेडीज असल्या कोणती पण गोष्ट घडू शकते.
अरे सगळ्याच बाबतीत नुकसान होऊ शकते लेडीज.
पोलीस पोलीस विभागानं याकडे खरंच लक्ष द्यायला पाहिजे.
माणूस घरात असल्यावर सुद्धा नुकसान होऊ शकते.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर कधी एस पी साहेब जर आपली मराठी चोवीस तास बातमी पाहत असतील तर एस पी साहेब अचलपूर परतवाड्याकडे थोडंसं लक्ष द्या तुम्ही. खूप जास्त प्रमाणात अचलपूर परतवाड्यामध्ये चोरीचं प्रमाण वाढत आहे, लक्ष द्या तुम्ही. एवढा रोष आहे जनतेमध्ये, एवढा रोष आहे, कारण की हा नारायणपूरचा एरिया, नारायणपूरचा एरिया असून इथं जवळपास पाच ते सहा चोऱ्या इथं झालेल्या आहे ऑलरेडी. आणि हे एक नवीनच चोरी. काल रात्री स्प्रे म्हणजे गुंगीचा स्प्रे मारून अं, त्या घरात अ, प्रकार केला म्हणते गुंगीचा स्प्रे मारून.
हा जो नारायणपूर रोडचा विश्वकर्मा आणि बिजवे लेआउटचा एरिया आहे, खांजोळी रेसिडेन्सी, यामध्ये महिन्याभरापासून दर दोन दिवसानंतर कोणी ना कोणी येत आहे. लोकांचे बीपी कम कमी होत आहे, ब्लड प्रेशर वाढत आहे. एका व्यक्तीचा बीपी एकदम लो झालेला आहे. म्हणजे आज या महिन्याभरापासून या ठिकाणी दहशत सारखं वातावरण आहे की लोकांना घरी झोपावं की काय करावं, ड्युटीवर जावं की नाही जावं, घरदार सोडावं की नाही सोडावं, एक दहशत प्रकारची पसरली. आणि शासन काय करत आहे? पोलीस प्र- येतात, असं झालं तसं झालं, लक्ष द्यायला पता नाही. पेट्रोलिंग होते, गाडी कधी येते कधी चालली जाते कोणाला माहित नाही. आणि त्यांना सांगितल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा फुटेज दिसत असताना सुद्धा ते लक्ष द्यायला त्यांनी मग आता म्हणजे काल रात्री पहिल्यांदा तिकडे खांजोळीमध्ये प्रयत्न केला, तिकडल्या लोकांनी ते जागृत असल्या कारणाने ते पळाले. पोलिसांना सांगून राहिले की सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे, पण ते म्हणतात की, की झुरळ दिसत आहे म्हणते आम्हाला, म्हणते कोणी दिसत नाही आहे. ते प्रशासनानं काय करावं, या लो या परिसरातल्या लोकांनी काय करावं? लहान लहान मुलं राहतात, बाया राहतात घरी, एखाद्याचं कमी जास्त झालं तर याचा जबाबदार कोण घेणार आहे? र- रक्षाबंधन निमित्त काल गेले नाही तर रात्रभरात म्हणजे घर फोडते. आणि घटना म्हणजे अशी होऊन राहिली की एक दिवस असा खाली नाही चालला कोणी, दोन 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 दिवस जात नाही तर कोणी येतात. चोरीचे प्रकरण वारंवार होत आहे, तर पोलीस प्रशासन याच्याकडे काय आता याच्यावरून असं लक्षात येते की अचल तातडीचे निर्णय घ्यावे आणि लोकांना याच्यातून काहीतरी सतर्कता म्हणजे सुरक्षितता निर्माण होईल असं वातावरण.
याच्यासाठी पोलीस प्रशासनानं काय करायचं?